Hello, Ramakrishna
Hello
Hello hello,
Hari.
hello.
Ramakrishna Hari. तर फायनली आम्ही लाईव्ह आलेलो आहोत आणि तुमच्या सगळ्यांसमोर नवीन मोठी झालेली इंद्रायणी आहे. आम्ही सुद्धा सगळे नवीनच आहोत, जरा मोठे झालेले. <laughs>
आणि इथे मागे आमचा अधोक्षज आहे आणि गोपाळ आहे, विंझे जुनाच आहे आणि आणि मी सुद्धा आहे. आणि आज पहिला एपिसोड आहे मोठ्या इंदूचा. आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत आणि छोट्या इंदूला, छोट्या अधोक्षजला, गोपाळला आम्ही आणि सगळ्या अख्ख्या फंटा गँगला आम्ही खूप मिस करतोय.
हो
पण आज खूप महत्वाचा दिवस आहे, the day आहे आज आणि आम्हाला प्रेक्षकांचा प्रतिसाद हवा आहे.
हो.
सगळ्यांनी आमचे प्रोमो खूप छान पद्धतीने घेतलेले आहेत आणि सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलाय, छान कमेंट्स करतायत, त्यामुळे खूप छान वाटतंय, मजा येते. त्यामुळे आजचा एपिसोड मस्त होणार आहे, खात्री आहे आम्हाला.
आणि आजच्या एपिसोडमध्येच तुमची छोटी इंदू तुम्हाला कदाचित शेवट शेवट असेल तिचा या एपिसोडमध्ये आणि आम्ही सगळे मोठे झालेले तुम्हाला दिसणार आहोत. अ, खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आम्हा तिघांवर आहे असं मला वाटतं, कारण ऑलरेडी या सगळ्या अ, जणांनी त्या सिरियलला खूप एका पिचवरती नेलेलं आहे आणि आम्ही पूर्ण आमचा प्रयत्न करू आम्ही तिघेजण की अ, तुम्ही जितकं लहान आदूला, गोपाळला, इंद्रायणीला प्रेम दिले तेवढंच आम्हाला द्यायला आम्ही पूर्ण प्रयत्न करू, पूर्ण अ, ताकद लावू की तुम्हालाही आम्ही तितकेच आवडावेत आणि अ, जसं ह्या सगळ्यांना प्रेम दिलं तसंच आम्हालाही तुम्ही प्रेम द्याल. काय म्हणाल?
ए, कसं वाटतंय रे ही भूमिका आता तुम्ही करणार आहात तर काय वाटतंय, काय फिलिंग आहे आज?
खूप छान वाटतंय आणि जे लहान अ, जे पण होते आत्तापर्यंतचे कलाकार, त्यांनी जो बेंचमार्क सेट केलाय त्यालाच आम्हाला पुढे न्यायचंय आणि अ, आम्ही त्याचा पूर्ण प्रयत्न करू की अ, त्यांच्यात जेवढा इनोसन्स होता किंवा अधोक्षच्या कॅरेक्टर जितकं इनोसन्स होतं तेवढंच इनोसंट मी पण असावा आणि मी पण तसाच लोकांना दिसावा आणि मी ॲक्च्युली आहे पण तसा आहे आहे पण
अजिबात नाही, अजिबात नाही.
ते आम्ही ठरवू, ते आम्ही ठरवू.
आहे तसा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच अ, माझ्यात अधोक्ष दिसणार म्हणजे दिसणार.
चिन्मय,
काय खूप मस्त वाटतंय. आता हे दोघं म्हणले तसं खरंच जो आधीच्या लहान मुलांनी काम करताना आणि तुम्हा सर्व कलाकारांनी सुद्धा जो बेंचमार्क सेट केलाय तो बेंचमार्क तिथपर्यंत येणं आणि बेंचमार्क ओलांडण्यापेक्षा आत्ता जी फळी ऑलरेडी तयार झाली आहे कलाकारांची, त्यांच्यामध्ये जसं बॉन्डिंग आहे, जो संवाद आहे, तसं आमच्या अभिनयातनं पण तयार होणं महत्त्वाचं वाटतंय आणि ते आव्हानात्मक सुद्धा वाटतंय. त्याकरता तयारी केली आहे. आता आजपासून परीक्षा सुरू होते, बघूयात काय.
सगळेजण म्हणतात रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि गेल्या काही दिवसांपासून आम्ही शूट करायला सुरुवात केलेली आहे मोठ्या इंदू बरोबर, अधोक्षज बरोबर आणि गोपाळ बरोबर, आणि खूप मजा येते या सगळ्यांबरोबर शूट करत असताना. जसं लहान मुलं अत्यंत लागवी होती त्या सगळ्यांची तर खूप आठवण येतेच आहे.
अंताची आठवण येते आहे, अप्पांची आठवण येते, जी जी माणसं तुम्हाला आता दिसणार नाहीयेत त्या सगळ्यांची आम्हाला इथे आठवण येतच राहील. पण मला विशेष सांगावंसं वाटतं की जेव्हा कांची करणार आहे इंदूची भूमिका असं जेव्हा कळलं तेव्हा मला असं झालं की अरे वा, इतकी चांगली ॲक्ट्रेस आहे, पण आपली इंदू तिच्यामध्ये एक इनोसन्स आहे आणि आपण सगळेजण मोठे झाल्यानंतर असं होतं की आपल्यातला एक इनोसन्स हरवतो, तर तो ती कसा राखणार आहे. पण गेले काही दिवस ती जे सीन करते ते इतके छान होत आहेत, इतके मस्त ती करते, त्यामुळे आम्हाला आता काळजी मिटलेली आहे की तो इनोसन्स तुम्हाला तसाच बघायला मिळणार आहे. विठ्ठलाची इंद्रायणीची भक्ती तुम्हाला ती तशीच दिसणार आहे, पण आता एका वेगळ्या ढंगात वेगळ्या पद्धतीनं इंदू आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. तुला काय वाटतंय की तुझी लहान इंदू मोठी झालीये, नेमक्या काय भावना आहेत?
अ, अर्थातच तू म्हणालीस तसं की अ, मला लहान इंदूची आठवण येईलच, पण अ, कांचीचं जेव्हा सिलेक्शन झालेलं कळलं आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा जेव्हा या सगळ्यांच्या लुक टेस्ट चालू होत्या त्याला पहिल्यांदा ज्या वेळेला तिला मी अ, या रोलमध्ये पाहिलं, म्हणजे क- अ, कांची कांची इंदू झालेली पाहिली आणि अ, ते कॉस्ट्युम तिने हे केलेलं पाहिलं, त्यावेळेला मला असं वाटलं अरे बाप रे, हे अ, किती कमाल. आणि आम्ही अ, तिला भेटलो होतो आणि त्यांच्या कॉस्ट्युम ट्रायल्स आधीपासूनच सुरू झाल्या होत्या. सो त्यावेळेला छोटी सांची पण होतीच इथे आणि ती आणि ही असे शेजारी शेजारी उभे राहून आम्ही सगळे सगळ्यांनी त्या दोघींकडे पाहिलं आणि आम्हाला खरंच खूप अ, मस्त वाटलं आणि असं वाटलं की अरे एवढा प्रवास म्हणजे या माध्यमामुळे एवढा प्रवास आमच्या समोरच आम्हाला पाहायला मिळाला. आणि अर्थातच ती खूप कामही चांगलं करते, आता तुम्ही एपिसोड्स बघालच. आणि अ, अ, खरंच तिने अ, म्हणजे अ, इंद्रायणीचं काम खूप एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं तिने, तिच्यातला लहानपण आणि तिचं एक्सप्रेशन्स हे सगळं, पण अ, ही नक्की ते पुढे नेईल असं मला वाटतंय.
कोणीतरी म्हणतंय की एक गण होऊन जाऊ दे, पण आपण असं करूया की तिला आपण रिक्वेस्ट करूया की एखादा अभंग, एखादी ओवी, काहीतरी जे आपल्या कीर्तन परंपरेशी जोडलं गेलेलं आहे असं काहीतरी तू म्हणू शकशील.
अरे वा.
आणि मी तुम्हाला सांगते, लोककलेची विद्यार्थिनी आहे <laughs> आणि खूप गोष्टी तिला माहिती आहे, शिकलेली आहे, खूप छान गाते, छान नृत्य करते. आणि तुम्ही जर समजा तिला बघितलं गाताना आणि एखादा अभंग म्हणताना तर तुम्हाला नक्की खात्री पटेल की काहीतरी हे वेगळं आहे रसायन आणि वेगळ्या पद्धतीने इंदू आपल्याला आता दिसणार आहे, एक तयार झालेली इंदू दिसणार आहे.
गण नाही पण ओवी गाते आणि सगळे साथ द्याल म्हणजे.
हा हा हो.
नक्कीच.
येस. वाटच्या वाट सरा
वाटच्या वाट सरा,
काय वळू पाहतो रे,
काय वळून पाहतो रे
माझ्या भावाच्या घरी,
माझ्या भावाच्या घरी,
जरा मायेचा वातो रे,
जरा मायेचा वातो रे,
माय बाप माझे बाई,
माय बाप माझे बाई,
लई पुण्यवान हाई,
लई पुण्यवान हाई,
लई पुण्यवान हाई, जशी विठ्ठल रखुमाई हा,
लई पुण्यवान हाई,
जशी Vitthal Rakhumai. Thank you, thank you.
वा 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 मस्त.
वा वा वा.
नाही नाही, आपण म्हणतोय वा वा, हे समोरची माणसं काय म्हणतात ते हा, खूप छान असं म्हणतायत, वा वा वा. तर आमची मोठी इंदू तुम्हाला आवडते ना हे तुम्ही नक्की कळवा. आजचा एपिसोड कसा वाटतोय हे देखील तुम्ही नक्की कळवा. आ, आ,
आज महा एपिसोड आहे, एक
महा एपिसोड आहे.
नक्की बघा.
तासाचा भाग आहे.
आणि मला तुम्हा सगळ्यांना हे विचारायचं आहे, आता आम्ही तिघे जण सेटवरती पण तुम्हा सगळ्यांसाठी नवीन आहोत, तर लहान छोटे आदू, छोटी इंदू, छोटी सगळ्या जणांसोबत काम करताना तुम्हाला कसं वाटलं आणि आता अचानकच आम्ही तुमच्या समोर मोठे आहोत तर तुम्हाला कसं वाटतंय?
आ, हा बाई बोलतायत.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, खरं तर लहान मुलांची खूप आठवण येते आहे, कारण की एक वर्ष आम्ही अ, काम केलं त्यांच्यासोबत, त्यामुळे आम्ही त्यांना मिस करतोय. पण येस, ही मोठी मुलं पण खूप गोड आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत जेल होण्याचा प्रयत्न करतोय, अ, तेही होत आहेत. तर तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद यांच्या पाठीशी असू देत आणि अम, खूप खूप प्रेम द्या इंदूला, गोपाळला, आदूला, सगळ्यांना खूप प्रेम द्या, हीच विनंती तुम्हाला.
हम्म.
नाही, स्वाती म्हणाली तसंच आहे, पण मजा येते. एक वर्ष मुलांबरोबर, लहान लहान मुलं म्हणजे आमच्या सेटवर इतका आवाज असायचा, इतका दंगा असायचा, मुलं खेळत असायची, क्रिकेट खेळत असायची, खोड्या काढत असायची. तर आता अर्थातच ही जरा मोठी झालेली <laughs> लहान मुलं,
लहान मुलं.
पण नक्कीच मजा येते. आमच्या आता आणखीन गप्पा चालू झाल्या आहेत या सगळ्यांबरोबर. सो हळूहळू जसं जसं शूटिंग पुढे सरकेल तस तसं आम्ही आम्ही आणखीन जेल होऊ आणि त्या अर्थातच आमच्या सीन्स मध्ये दिसेल, यात काही शंका नाही.
ए आदू आणि गोपाळ स्मार्ट आहेत असं कोणीतरी म्हणताय.
ओहो,
येस.
Thank you.
आणि ही आमची मोठी झालेली नवीन नारायणी आहे.
नमस्कार.
हा, आणि ती पण आजपासून तुम्हाला दिसणार आहे. तिचंही काम तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि आता तुम्हा सर्वांची खूप आठवण येते आहे अधोक्षज. ए, आपला अधोक्षज आहे.
आदू, छोटा Aadu.
ओजी, the OG Aadu.
Yes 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 yes, आम्हाला पण तुझी खूप आठवण येते, तू ऐकतोच आहेस ना. अरे असे छान गोड गोड लेकरं होती ही सगळी आणि त्यांच्यामुळे एक चैतन्य होतं. पण ही मुलं सुद्धा काही कमी नाहीत, नवीन मोठी झालेली ती इथे आहेत आणि आता ती सुद्धा तितकीच गंमत करणार आहेत, मजा करणार आहेत. आमची टीम खूप छान आहे आणि सेटवरती एक वेगळं वातावरण आहे, विठ्ठल भक्तीने भरलेलं वातावरण आहे. त्यामुळे कधीतरी तुम्हाला हा अख्खा सेट तर आम्ही दाखवू, बघायला मिळेलच. पण आमची कांची कुठे आहेस ती आता सेटवरती आहे आणि ती आता खूप कामात असणार आहे आणि अधनमधनं ती तुम्हाला लाईव्ह मधनं भेटणार आहे.
एक जण विचारतंय की आदू, गोपाळ आणि इंद्रायणीचा सेटचा पहिला दिवस कसा होता? कसा होता?
तू सांग सर.
अच्छा, पहिला दिवस आम्ही खरं तर आम्ही प्रोमो शूट करत होतो तिघ जण, आणि ओळख तर आमची ऑडिशन्स मध्येच झाली होती.
तूच सांग हा तुला.
इम्प्रोव्हायझेशन वेगवेगळे आम्ही करून पाहत होतो, कसं रिलेशनशिप बिल्ड होत आहे प्रत्येका बाबतीत ते करून पाहत होतो. पण त्यामुळे काय झालं, ह्या सगळ्या इम्प्रोव्हायझेशन्समुळे आम्ही तिघं एकामेकांना थोडं थोडं ओळखायला लागलो होतो आणि असं अजिबात वाटलं नाही की शूटचा पहिला दिवस, बापरे पहिला दिवस आहे, आणि असं अजिबातच वाटलं नाही, कारण सगळेच सेटवरचे इतके वेलकमिंग होते की असं वाटलं नाही की आम्ही नवीन आहोत आणि आता यांच्यासोबत सगळ्यांसोबत जेल करायचे. ऑलरेडी सगळ्यांनी आम्हाला खूप आपलंसं केलं असल्यामुळे काम करायला खूप मजा आली. या दोघांसोबत पण म्हणजे ते खूपच फ्री आहेत आणि खूप छान आहेत, आम्ही खूप मस्ती करतो. तुम्हाला काय म्हणायचं?
तू बोल गोपाळ.
काय शूटचा पहिला दिवस म्हणजे कांची आता म्हणले तसं प्रोमोसाठी जो दिवस होता तो आमचा शूटचा पहिला दिवस होता आणि आमचा आधी वर्कशॉप झाल्यामुळे आमच्या तिघांमध्ये एक प्रकारचं जेलिंग होतं. त्या दिवशी आम्ही सेटवर आलो आणि आमच्या सगळ्या सहकलाकारांना भेटलो आणि याच्यामध्ये अनेक सिनियर नट्स, सिनियर नट्या आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करताना, त्यांचं काम बघताना त्या दिवशी म्हणजे माझ्यासाठी पहिल्या दिवशीची सगळ्यात उत्तम आठवण म्हणजे त्या दिवशी मी अनिता मॅम आणि संदीप सरांचे सीन शूट केलेले बघितले. सो खूप इंटरेस्टिंग आहे तो असा पहिला दिवस माझ्यासाठी खूप एन्जॉयबल ठरला.
अं, मी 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 पण एन्जॉय केलं, पण मी पहिल्या दिवशी खूप नर्वस होतो, कारण अं, माझी पहिलीच सिरियल आहे. अं, बाकी माझे जे सहकलाकार आहेत त्यांनी याआधी बऱ्याच सिरियल सिरियल केल्या आहेत आणि ते खूप सिनियर आहेत मला. तर मला एक दडपण आलेलं होतं की यांच्यासोबत अं, कसं करणार कसं करणार, पण नाही, सगळ्यांनीच मला खूप साथ दिली, सगळ्यांनी खूप समजवलं आणि एक असं फ्रेंडली वातावरण निर्माण केलं. त्यामुळे खूप छान म्हणजे काम करायला पण मजा आली, प्रत्येकाकडून एनर्जी पण चांगली आली आणि सगळंच खूप छान झालं.
आता तुम्ही इतका वेळ एक छान वाईब बघत होतात, तरुणाई बघत होतात. आता आता तुम्हाला काही म्हातारी झालेली माणसं आणि
मी नाही
भेटणार आहेत. मायूस का दिसतोयस, मलूल का आहेस आज?
अ, नाही, मला मेकअपनी असं केलंय, अ, मी अजिबात असं दिसत नाही. <laughs>
तर आम्ही मोठे होणार आहोत. विंजे सरकार, हा आपण मोठे होणार आहोत आता.
बोल. हो, आता मोठे होणार आहोत.
तुम्ही खरंच
मी पण मोठा दिसणार आहे. मला एक एक छोटासा मुलगाही आहे आता, तर
आणि तू नुसता मोठा दिसणार आहेस का तू मोठा खरंच झालेला आहेस
होणार
झालेला आहे. मी विंजे सरकार आहे तसाच आहे, त्याचं कॅरेक्टर तसंच आहे, तो फक्त मोठा झालाय, बाकी काय.
बुद्धीनी, मनानी? हा, फक्त वयाने वाढलाय.
फक्त
हा, फक्त वयाने
आणि
केस पांढरे झाले.
वाढलाय. हे फक्त केस, हा ते वय जास्त वाटण्यासाठी फक्त केस पांढरे केले तिथे आणि मिशीचे, बस, बाकी काही नाही.
आणि इथे काहीतरी छान एक हा, आणि अक्कलदाडा पण आले असतील ना आता.
हो. <laughs> सेट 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 पण तुम्हाला बदल, सेटमध्ये पण तुम्हाला बदल दिसेल, मंदिरामध्ये पण बदल दिसेल.
सो असं चाललेलं आहे.
तर आजच्या एपिसोड पासून सगळंच भारी दिसेल,
पण त्यासाठी एपिसोड्स बघा सगळे.
आजपासून
एपिसोड बघा,
त्यासाठी आजचा एपिसोड नक्की बघा,
आज सात वाजता.
एपिसोड बघा.
एक्झॅक्टली.
कारण मंदिर पण खूप सुंदर केलं आहे.
मला असं वाटतं की तुम्ही पुढे या आणि तुम्ही सांगा लोकांना की का का आजचा एपिसोड बघितला पाहिजे, आज तू कशी येणार आहेस, तुझी एंट्री कशी होणार आहे, काय होणार आहे हे तू सांगायचं नाहीयेस.
नाही सांगणार आहे ताई.
हा, आणि लोक बघणार आहेत.
येस, बघितलंच पाहिजे, कारण आम्ही तिघांनी या पात्रांसाठी खूप मेहनत केलेली आहे.
तर आपण
गोपाळ ये ना, तुम्ही दोघांनी या पात्रासाठी काय काय तयारी केली आपण एकदा सांगूयात सगळ्यांना. सांग गोपाळ.
नाही, मी आयुषशी बोलणं, विनोद सरांशी बोलणं आणि सहकलाकारांशी बोलणं या तीनच गोष्टी केल्या आहेत आणि त्याच्यावर मी उद्यापासून काम करण्याचा प्रयत्न करणार.
ये ना ते.
Yes, my answer is also same.
असं नाही, नीट सांग.
नाही, बरोबर तेच केलं. अं, व- लवेकर सरांनी सगळं सांगितलं.
अगदी
त्यानंतर जो छोटा राघव अं, अधोक्षज जो करत होता त्या त्याच्याशी बऱ्याच गोष्टी बोललो मी, त्याच्याकडून समजून घेतलं की तो काय करायचा काय नाही. आणि अधोक्षजला एक स्टॅमरिंगचा त्रास आहे, तो असा अं, अडकत अडकत बोलतो, तर त्याच्यावर पण बराच रिसर्च केला आणि ते आत्मसात करून आता कॅरेक्टर दाखवणार आहे तसं.
माझं खरं तर मला लोककलेची लहानपणापासूनच थोडी ओळख होती, त्यामुळे माझ्या गायनाचा मला खूप याच्यामध्ये साथ होती आणि मला जराशा सोप्या होत्या गोष्टी गायनासाठी. पण विशेष कीर्तन ऐकलेलं आहे पण कधी केलं नव्हतं, त्यासाठी विनोद सरांनी माझ्याकडून खूप तयारी करून घेतली. मी स्वतः काही गोष्टी बघितल्या. आणि इंद्रायणी इनोसंट आहे, आता तुम्ही जी पाहिली तेवढीच इनोसंट आहे, खऱ्याच्या साथीला उभं राहणारी आहे आणि मित्रांची साथ देणारी आहे, मोठ्यांचा मान ठेवणारी आहे, पण त्यांना उत्तर देणारी पण आहे थोडीशी.
आहे, बघूया ना काय होत आहे ते.
<laughs> आणि आणखीन काय, खूपच भारी वाटतंय सगळंच वातावरण आणि एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय खरं तर.
हा, येस. तर आमच्या नवीन इंदूला, अधोक्षजला, गोपाळला आणि आमच्या संपूर्ण इंद्रायणीच्या टीमला या बदलाला आता आपण सुरुवात करणार आहोत, ही सुरुवात झालेली आहे. तुमच्या शुभेच्छा आमच्या सोबत आहेत असं आम्ही मानतो.
येस. एक जण विचारतंय की सेटवरती कांची तशीच इंद्रायणी सारखी खोडकर आहे का? बरे.
अजून अजून ओळख व्हायची आहे, आता सुरुवात झाली आहे, तर बघूया काय ती कशी आहे आणि आम्ही पुन्हा जेव्हा लाईव्ह येऊ तेव्हा सांगू आणि तुमच्याकडे तक्रार करू जर समजा ती खोडकर असेल तर.
हा.
<laughs> बाकी मग पाहत राहा सगळे इंद्रायणी. आज सात वाजता आपला पहिला एपिसोड आउट होणार आहे, आमच्या सगळ्यांची एंट्री होणार आहे, तर प्लीज बघा. आणि जे काही तुम्ही सगळ्यांना प्रेम दिलंय तसंच आम्हा तिघांनाही आपलं म्हणून घ्या. आम्ही आमच्याकडून सगळा प्रयत्न करणार आहेत की तेवढंच तुम्हाला आवडू, पण त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ हवी आहे. प्लीज आमच्यावरही प्रेम करा जेवढं तुम्ही सगळ्या बालकलाकारांवर केलं होतं.
कुठे एपिसोड बघणार? हा, संध्याकाळी सात वाजता कलर्स मराठी नक्की.
कलर्स मराठीवर
हा, आणि नंतर नंतर पुन्हा कमेंट्स मध्ये सांगा.
आणि जिओ हॉटस्टार.
हा, आणि जर समजा सात वाजता, एक तर सात वाजता बघाच तुम्ही एपिसोड,
जिओ हॉटस्टार वर
हम्म बरोबर.
आणि जर
मिस झालं.
टीव्हीवरच बघा.
हा तर मिस झालं तर तर किंवा पुन्हा बघायचा असणारच तुम्हाला एपिसोड, तर तुम्ही जिओ हॉटस्टार वरती
तर
हॉटस्टारवर.
बघू शकता.
नक्की बघा.
येस.
बाकी विठुराया पाठी राखा.
पाठीराखा.
पाठीराखा.
हरी.
राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.